व खरात राहुल उत्तमराव व स्वाती दीपक जपे यांना आपण कमळ या चिन्हावर निवडणूक आपल्या लढू राहिले. त्यासाठी आपण समतानगरचा जो काही विकास आहे, आपल्या मंदिराचा जो काही विकास आहे, तो त्यांच्याकडून आपल्याला करून घ्यायचा आहे आणि तो आपण हक्काने करून घ्यायचा आहे त्यांच्याकडून. त्यांना फक्त तुम्ही एकदा एकदा निवडून द्या. त्यांनी नाही कामं केलं तर आपण त्यांना ते करून द्यायची जिम्मेदारी आपण त्यांच्याकडून घ्यायची आहे. आपल्या रस्त्याचा प्रश्न असेल, मंदिराचा प्रश्न असेल, समतानगरचा जो काही भागाचा प्रश्न असेल, गटरीचा असेल, हो आपण दीपक भाऊ जपे हो खरात, राहुल भाऊ खरात यांच्याकडून आपण तो पूर्ण करून घ्यायचा आहे आणि ते करतील याची मला अपेक्षा आहे. त्यामुळे त्यांना आपण पूर्णपणे त्यांच्या पाठीशी आपण उभं राहावं ही विनंती.
स्वातीताई जपे यांना एक प्रचंड मताने विजय करू आणि सगळेजण एकजुटीने त्यांच्या मागे उभे राहू, जेणेकरून आपले सगळे कामं मार्गी लागतील असा मला विश्वास आहे.
इथं आले त्यांनी हा ओपन प्लेस, याच्या मागचे दोन ओपन प्लेस, याच्या पलीकडला ओपन प्लेस, सगळे ओपन प्लेस त्यांनी ताब्यात घ्यायचं ठरवलं. आणि इथल्या नागरिकांना सांगितलं की आम्ही इथं असं करणार, तसं करणार. तर त्यावेळेस नागरिक सगळे एकत्र झाले. आम्ही नगरसेवक होतो, आम्ही पण त्या नागरिकांना साथ दिली आणि इथले ओपन प्लेस वाचवले. नाही तर आज ताई त्या ओपन प्लेसला कंपाऊंड, कंपाऊंडला कुलूप आणि त्याची चावी त्यांच्या खिशात. जगमगाट करतात, गाड्या भरून लोक आणता इथं, असं दाखवत्या का शो करत्या, पताका सगळं सगळं फटाकडे बिटाकडे एकदम असा शो करता का खूप मोठं काहीतरी होणार आहे. दुसऱ्या दिवशी त्यांच्या ताब्यात गेलं का त्याला कुलूप लावून निघून जातात. असा इथला प्रकार चालू आहे. तर इथले ओपन प्लेस या सगळ्या नागरिकांनी वाचवले, त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो. त्यानंतर ताई या भागामध्ये गेली 4 वर्ष आमदार आणि सीओंचं राज्य होतं. खूप प्रयत्न केले, आम्ही उपोषणला बसलो, सगळं केलं, सगळा प्रकार करून बघितला, पण त्यांनी तिकडं मंजूर केला का इकडं आलं का ते दुसरीकडेच काम होऊन जायचं. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट अशी झाली, आम्ही कित्येक वेळेस सांगितलं की या भागामध्ये काही ठिकाणी महत्वाच्या गटारी त्या करा, हो म्हणायचे, ते करतच नाही. तर 4 वर्ष आणि मागचे 3 वर्ष कोरोनाचे या नागरिकांनी खूप हाल अपेक्षा सहन केल्या. आम्हाला 2.5 वर्षाचा कार्यकाळ भेटला ताई, बाकीचे 3 वर्ष कोरोनामध्ये गेले. मित्रांनो, कोरोना काळामध्ये मी आणि माझा एखादा जोडीदार सहकारी असला तर ठीक आहे, नसला तर एकट्याने अंत्यविधी केली. मी रात्री 1-1, 1:30ला अंत्यविधी केले, 5-6 अंत्यविधी मी एकट्याने केलेले. त्यांचे नाव मी ते सांगत नाही, पण मी तुम्हाला बऱ्याच जणांना माहिती मी केले म्हणून. आणि प्रत्येक कोरोना पेशंटच्या घरी गेलो, ज्या पॉझिटिव्ह झाला त्यांना भैयांच्या संपर्कात आणलं, भैयांनी त्यांना ताबडतोब आपण केलेल्या कोरोना सेंटरमध्ये ऍडमिट केलं. सगळ्या नागरिकांना प्रत्येकाला माहिती, यादी आली त्या दिवशी का आज हे लोक पॉझिटिव्ह निघले, मी त्यांच्या घरी जाणार, त्यांना भेटणार. माझ्याबरोबर माझे सहकारी होते संजीव पवार, त्यांनी पण मदत केली. आज राहुल आहे, राहुल पण चांगला उमेदवार आहे, कुठलंही व्यसन नाही. आपण जेव्हा फोन करशाल त्या मिनिटाला मी तुमच्याकडे हजर होणार आहे. आम्ही दोघं पण आहोत. आम्हाला नाही जमलं तर आमच्या परिवारातला माणूस येऊ शकतो, तसंच समोरच्या उमेदवाराचं कोणीच येऊ शकत नाही, कोणीच नाही. त्यांच्या दारापुढं तुम्हाला चक्रा मारावं लागेल. बऱ्याच जणांनी अनुभव घेतले, काही आमिष दाखवले, 4-4 10-10 चक्रा मारायला लावल्या. तसं दाखवायचं आमिष आमच्याकडे काही नाही. आम्ही तुमचे कामं करणार आहे, तुम्ही सांगशाल ते काम आम्ही करणार आहे. आम्ही तुमचं नाही ऐकलं तर आमदार ताई विवेक भैया आमचे कान धरणार आहे. तुम्ही फक्त आमच्यावर विश्वास ठेवा. त्या आमचे जे नगराध्यक्ष उमेदवार आहे, आपल्या नगराध्यक्षाचे उमेदवार परागजी संधान साहेब, एकदम एकदम भोळा आणि चांगला माणूस. फोन करा, निम्म्या रात्री फोन केला. आमच्या खडकी भागात आता पूर आला होता ताई, 11 सव्वा अकरालाच फोन केला. त्यांचा फोन होतो पण दादांचा फोन आला, दादांचा होतो नाही तर भैयांचा फोन आला. काय यंत्रणा पाठवायची, काय करायचं, कसं करायचं, कोण कोणाची काळजी करते. पहाटे 3 वाजेपर्यंत आम्हाला सारखे फोन चालू आहे. आता पाणी कुठपर्यंत गेलं, आता कोणाच्या घरात गेलं, आता काय करावं लागल, जेसीबी पाठवले, यंत्रणा पाठवली कारखान्याची, यांच्याकडून काहीच येत नाही. ताई अन्नाचं आम्ही दादांनी सांगितलं लोकांना 2 दिवस जेवण द्या. आम्ही म्हणलो दादा देतो, दादांनी परत फोन केला तिसऱ्या दिवशी, काल काय दिलं तर म्हणलं शिराभात, आज काय देत आहे शिराभात, अरे उद्या काय देणार आहे म्हणलं शिराभात नाही, पुरी भाजीचं जेवण द्या लोकांना. अजिबात कोणाचं कोणी उपाशी राहत.
जर लग्न असेल तर तुम्ही म्हणता 12 वाजता पाणी येणार, मी लग्नाला येणार नाही. कारण एकदा जर पाणी येऊन गेलं तर पुढचे 5 दिवस म्हणजे हे 5 आणि ते 5 10 दिवस पाणी येणार नाही. ही तर आपली परिस्थिती. आणि ह्या सगळ्या परिस्थिती बदलण्यासाठी, कारण कोल्हेताई असतील, भैया असतील, दादा असतील, यांना प्रत्येक घटकाची जाण आहे. स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेबांनी जर 5 नंबर तळ्याची जागा घेतली नसती तर हे 5 नंबर तळ झालं नसतं. ते तळ झालं, उद्घाटन झालं. जसं तळाचं उद्घाटनाच्या आधी तुम्हाला गाड्या भरून तिथं जसं काय फिरायला नेलं तसं नेलं त्यांना, आता घेऊन जा बरं. पूर्ण निळं हिरवं पाणी झालेलं आहे, खराब पाणी झालेलं आहे. चांगलं पाणी आणि खराब पाण्यात मिक्स करून ते पाणी देऊन राहिले, म्हणून कधी पाण्याचा वास येतो, कधी घाण पाणी येतं. तर ही सगळी परिस्थिती बदलण्यासाठी बोलण्यासारखं खूप आहे, रात्रभर असलो तरी आम्ही सांगू शकतो. फवारणीवर 76 लाख रुपये काढले, 4 वर्षात झाली का कधी फवारणी? दर 3 महिन्याला फवारणी दाखवली. अशा एक ना अनेक गोष्टी आहेत, पण आज ती वेळ नाही बोलायची. तर ही सगळी परिस्थिती बदलण्यासाठी आपण, मी व माझ्याबरोबर राहुल खरात व स्वातीताई जपे यांच्या समोरील कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून आपलं आशीर्वाद रूपी मत आपण आम्हाला द्यायचं आहे, ही मी आम्हाला विनंती करतो आपल्याला. आणि हे करत असताना आपण सुज्ञपणे आपल्या शहरातील जे आपले पाहुणे रावळे मित्र कंपनी जे असतील त्यांनाही सांगितलं पाहिजे का कमळाला मत का द्यायचं. जे युवक आहे जे 24 तास हजर राहू शकतात, जे अर्ध्या रात्री आम्ही तुमच्यासाठी उपस्थित राहू शकतो, 24 तासात कधी फोन करा आम्ही हजर आहे. मी सहज माहिती घेतली, गेल्या 2-3 वर्षात मी 737 लोकांना ॲम्ब्युलन्स पाठवली संजीवनी उद्योग समूह मार्फत. फोन आल्या आल्या. आता म्हणजे 2006चा पूर असेल, 2019चा असेल, 2025चा असेल, दोन महिन्यापूर्वी खडकीत पूर आला, तिथं त्या राणीताई बसलेल्या आहेत, त्यांना विचारा. कमरे इतक्या अर्ध्या पाण्यात आम्ही स्वतः गेलो, प्रत्येकाला अन्न पोहोचवलं, सकाळी भात आणि शिरा दिला. बिपिन दादा म्हणे 2 टाइम शिरा आणि भात कुणी खातं का, रात्री पुरी भाजी दिली, प्रत्येकाच्या घरात दिली. आणि समोरचे लोक आले, जेसीबीच्या बकेटमध्ये बसून पाण्यात गेले आणि बाहेर आले का तर पायात पाणी नाकू लागायला. त्यांचे नेते पण तसेच, पण आमचे नेते विवेक भैया स्वतः पाण्यामध्ये येतात, कारण आम्हाला शिकवण स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेबांची आहे. आणि जर हे खोटं वाटत असेल तर आणि त्यांनी उभं राहून सांगावं. सुखादुःखात फक्त संजीवनी कुटुंब आणि कोल्हे कुटुंब आलेलं आहे आणि त्यांच्या हाताखाली
हे खरं आहे. माझ्या हिच्या दहाव्याला सुद्धा पैसे नव्हते, त्यांनी स्वतः मला घरपोच आणून दिलेले.
ही शिकवण कोल्हे कुटुंबाची आहे. आणि म्हणून म्हणतो आपल्या भविष्यासाठी आपल्याला मी कळकळीची विनंती करतो का पुढच्या 5 वर्षाकरिता एक संधी आम्हाला आपण द्यायची आहे आणि आपलं आशीर्वाद रूपी मत कमळ या चिन्हासमोरील प्रत्येकाने 3 बटणं दाबायचे आहे. सुज्ञपणे माझा स्वतःचा नंबर 7 आहे, अनुक्रम नंबर 7 आहे, तर या नंबर समोरील बटन दाबून आपण आम्हाला भरघोस मताने विजय करावं, मी अशी आपल्याला कळकळीची विनंती करतो. आणि 2 शब्द मला
आम्ही तुम्हाला एकच दिवस एकच तुमचं पवित्र मत मागतो आणि ते सुद्धा जर का तुम्ही 19-20 19-20 करत बसले त्याच्यात मजा नाही. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं की ती चूक पुन्हा तुम्ही करू नका. चांगले उमेदवार आहे, चांगला नगराध्यक्षाचा उमेदवार तर धावणारा आहे, पळणारा आहे, तरुण तडफदार आहे, जनसेवा हीच ईश्वर सेवा मानणारा मुलगा आहे, तरुण तडफदार उमेदवार तुमच्यासाठी नगराध्यक्ष पदाचा आहे. आणि त्याच्यामुळे आपलं एक सगळ्यांचं नातं आहे, संजीवनी उद्योग समूहाशी आहे, कोल्हे परिवाराशी आहे, तर या नात्याला आपण जपून ठेवा. आणि आपले या खडकी म्हणजे कोल्हे साहेबांच्या हक्काची खडकीचं, कोल्हे परिवाराच्या हक्काचे उमेदवार इथले असं मानलं जातं. तो हक्क असाच आपण आपल्यावरचा ठेवूया. तुमचा आमच्यावर हक्क दाखवा, आम्ही तुमचा आमचा तुमच्यावर दाखवतो, परंतु तिन्ही उमेदवार आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि आपण ते सगळ्यांनी निवडून देण्यासाठी मदत करावी. प्रश्न बरेचसे आहे. कोरोनामध्ये आपण सांगितलं सॅनिटायझरचं वाटप झालं, इतर काही धावपळ आपल्या उमेदवारांनी जपे भाऊंनी केली आणि प्रत्येक वेळी इथं अतिवृष्टी झाल्यावर सुद्धा अन्न वस्त्र निवारा ज्या काही अडचणी असतील, JCBची मदत असेल, ती सगळी इथं धावत पळत करून त्यांनी केलेली आहे. बरेच प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला. विशेषतः उघड्या विहिरी ज्या होत्या त्यांना जाळ्या बसवल्या, रस्ते कॉन्क्रिटीकरण, पेवर ब्लॉक, गटार, हायमॅक्स दिवे त्यांनी केले. आणि समाजासाठी काही समाज मंदिरं असतील, मुख्य रस्ते असतील, हे देण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. अजूनही पुढचे बरेचसे मुद्दे मागण्या त्यांच्या आहे. घंटागाडी 2-4 दिवसाआड ते सांगतायत येत आहेत, ती येण्यासाठी सुद्धा आता आपल्याला फोन करावा लागतायत. तर 4 महिने 4 वर्ष जवळजवळ प्रशासकीय अधिकारी काम बघत होता, अधिकारी काम बघत होता. नगरपालिकेचे इलेक्शन आता उशिरा होत आहे, पण अधिकारी म्हणजे कोण हो? आमदाराचा वचक पाहिजे होता, म्हणजे आपल्याला सेवा मिळाली असती. परंतु आमदाराचाही अधिकाऱ्यावर वचक नाही आणि सगळा गलथान कारभार आणि आपली घरपट्टी दिली आणि पाणीपट्टी दिली, त्याची तिथं जाऊन उधळपट्टी झाली. हे लक्षात घ्या. आपण गोर गरीब सामान्य माणसं आपला घामाचा कष्टाचा पैसा आपण कर रूपाने नगरपालिकेला दिला, पण तिथं जाऊन सगळा अंधाधुंद कारभार झाला आणि त्याच्यामुळं आपल्याला अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतंय. म्हणून माझी विनंती आहे कळकळीची, तिन्ही उमेदवार चांगले आहे, कोणी येईल काही भूलथापा देईल तर त्याच्यावर भरोसा न टाकता मुख्यमंत्र्यांवर भरोसा टाका किमान आणि आमच्यावर विश्वास ठेवा आणि आपले तिन्ही उमेदवार कमळ या चिन्हाचं बटन दाबून जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून द्या. तुमच्या सगळ्या समस्या सोडवण्याची जबाबदारी आम्ही स्वतः घेऊ, मुख्यमंत्री घेतील असं त्यांनी स्वतः सांगितलं. म्हणून माझी पुन्हा एकदा विनंती आहे की आपण सगळ्यांवर विश्वास ठेवून आम्ही आपल्या या मीटिंगसाठी सगळेच जण आलेलो आहोत, तर हक्काची माणसं आम्ही आहोत आणि म्हणून आपलं एकही मत वाया जाऊ देऊ नका. वरचं खाली असं भानगड करू नका. सगळे कमळ आणि सगळ्यात महत्त्वाचं नगराध्यक्षाचं सीट, मागच्या वेळी जी चूक केली ती करू नका. कळकळीने मी सांगते तुम्हाला, वरचं नगराध्यक्षाचं बटन तर तुम्हाला कमळाचं दाबावंच लागेल, कारण मागच्या वेळेस खाली एक वर एक करत बसले, असं काही करू नका. हे पुन्हा पुन्हा मी सांगते. आणि जास्तीत जास्त मताधिक्य आपल्याला या परिसराने आम्हाला द्यावं अशी मी विनंती करते. प्रश्न खूप आहे, मी म्हणत नाही सगळे प्रश्न सुटले, खूप सगळ्या समस्यांना आपल्याला तोंड द्यावं लागतं. रोज रोज इथं वेगवेगळे प्रश्न आहे, परंतु जसं केंद्रात सरकार आहे मोदी साहेबांचं, त्यांचं स्वप्न आहे प्रत्येक माणसाला स्वतःचं हक्काचं घर असावं. मग पंतप्रधान आवास योजना, शौचालयाचा निधी असेल तो पूर्वी राज्य सरकारचा कमी होता, तो वाढवून मिळाला आता अनुदानाचा. त्याचबरोबर लाडकी बहीण योजना, कधी कधी कोणत्या सरकारने विचार केला होता का हो, महिलांना असं लाडकी बहीण म्हणून हक्काचे पैसे खात्यावर येत आहे? काल देवाभाऊंनी काय सांगितलं, मी जोपर्यंत मुख्यमंत्री आहे तोपर्यंत एकाही लाडक्या बहिणीचे पैसे थांबणार नाही, येणारच ते प्रत्येक महिन्याला. अशा पद्धतीने चांगल्या योजना या गव्हर्नमेंटने आपल्यासाठी आणलेल्या आहेत. त्याच्यामुळे निश्चित आपल्या प्रपंचाला हातभार लागतो. आणि खूप वेगवेगळ्या योजना आहेत, त्या योजना सगळ्या आपल्या ऑफिसमधून आपण ती कागदपत्र करून दिली जातात. आणि म्हणून इथे युवक बसलेले आहेत बरेचसे, त्यांनाही माझी विनंती आहे, महिला तर आहेच पण सगळ्या युवकांना की एक तरुण युवक आपल्या समोर नगराध्यक्षाचा उमेदवार आहे. दीपक भाऊ सारख्यांनी धावपळ करणाऱ्या या व्यक्तींनी सुद्धा या सगळ्या मंडळींनी पाठिंबा दिला, त्यांचे काही प्रश्न सांगितले आणि नंतर मग पराग भाऊंनी सांगितलं, दीपक भाऊ आपण जे काही प्रश्न सांगितले ते आम्ही निश्चित सोडू. आणि त्यानंतर दीपक भाऊंनी सुद्धा त्यांचा नगराध्यक्ष पदाची उमेदवारी मागे घेऊन आपल्या पराग भाऊंना पाठिंबा दिला, त्यांचेही मी मनापासून आभार मानते. आणि दीपक